भारत सरकारच्या निर्देशानुसार प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक महाआरोग्य मेळावा आयोजित करावा असं आदेश असताना माननीय खासदार रवींद्रजी गायकवाड सरांच्या परवानगीनं आपण उस्मानाबाद हे शहर शिबिरासाठी निश्चित केलं. या शिबिरासाठी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅडम यांनी मोलाचं मार्गदर्शन करून या कॅम्पच्या नियोजनासाठी आमचे उपसंचालक माले सर यांनी हा कॅम्प नियमित आरोग्य कॅम्प न राहता हा कॅम्प सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्सचा व्हावा आणि ग्रामीण भागातील जनतेला अति विशेषज्ञ म्हणजे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरच्या सेवा या भारत सरकारच्या माननीय खासदार रवींद्रजी गायकवाड सरांच्या मतदारसंघातून उपलब्ध करून द्याव्यात म्हणून कलेक्टर मॅडमनी, डेप्युटी डायरेक्टर माले सरांनी व रवींद्र सरांनी व चौगुले सरांनी आम्ही निश्चित केलं. त्या दृष्टीनं आम्ही सर्व सुपर स्पेशालिस्ट मुंबईचे, सोलापूरचे, लातूरचे, बार्शीचे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या डेट्स घेतल्या. आपल्याला 29 प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट आणि स्पेशालिस्ट डॉक्टर्स उपलब्ध झालेले आहेत. माननीय राणादादांना विनंती केल्यानंतर माननीय राणादादांनी तेरणा चॅरिटेबल ट्रस्टचं मेडिकल कॉलेज व डेंटल कॉलेज येथील 27 स्पेशालिस्ट आणि सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आणि डेंटल डॉक्टर्स उपलब्ध करून दिले. त्यांनी त्यांच्या अद्ययावत अशा 2 व्हॅन उपलब्ध करून दिल्या. त्या व्हॅनमध्ये डेंटल चेअर जो महत्त्वाचा भाग असतो दात तपासणीसाठी, त्या डेंटल चेअरमध्ये उपलब्ध आहेत. डेंटल चेअर उपलब्ध असल्यामुळे रुग्णांची सुरळीत सेवा नवीन बिल्डिंगमध्ये सुरू आहे. अशाच तऱ्हेने आम्ही जे सध्या कॅन्सरचं वाढतं प्रमाण आहे ही गोष्ट लक्षात घेता कॅन्सर मेमोरियल हॉस्पिटल बार्शीला संपर्क साधून कॅन्सर मेमोरियल हॉस्पिटल बार्शीचे कॅन्सर तज्ज्ञ त्यांच्या पण अत्याधुनिक व्हॅनसह उपलब्ध झाले. त्याच्या माध्यमातून आपण स्त्रियांचा सर्वायकल कॅन्सरची स्क्रीनिंग करत आहोत. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या माता भगिनी त्या कॅन्सर शिबिराचा लाभ घेत आहेत. तसंच जे स्तनाचं वाढतं कॅन्सर आहे, कॅन्सरचं प्रमाण आहे, त्याच्याकडं पण लक्ष देऊन मॅमोग्राफी किंवा सिंपल पाल्पेटरी मेथडनं लंप इन ब्रेस्ट आहे का स्तनामध्ये गाठ आहे का ह्याचं पण आम्ही परीक्षण करत आहोत. सध्याच्या व्यसनाधीनतेमुळं तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. मग हा आमचा जो non communicable disease control programme आहे, असंसर्गजन्य रोग कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही मुखाच्या कर्करोगाची तपासणी पण या शिबिरात करत आहोत. प्रत्येक आलेल्या रुग्णाचं ब्लड शुगर, ब्लड प्रेशर पाहत आहोत. आमच्या आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथीच्या माध्यमातून आपल्या भारताची परंपरागत चालत आलेली उपचार पद्धती आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी याचा पण आम्ही लाभ देत आहोत. ज्या रुग्णांना एक काही विशिष्ट प्रकारच्या व्यायामाची गरज असते अशांना आम्ही फिजिओथेरपीच्या माध्यमातून त्यांचं मानदुखी, कमरादुखी, कोपरदुखी याच्यावर इलाज करत आहोत. आमचं जे 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालकं आहेत त्या बालकांच्या विशेष 2D इकोच्या तपासण्या हृदयरोग तज्ज्ञामार्फत काल डॉक्टर पराग सरांनी केल्या, आज डॉक्टर अमजद सय्यद करत आहेत. अशा DIC district early intervention centre म्हणजे जन्मलेल्या बाळामध्ये जन्मताच काही व्यंग असेल, डिफॉर्मिटीज असतील त्याच्यावर पण आम्ही उपचार करत आहोत. आणि या शिबिराच्या माध्यमातून आम्ही आरोग्य प्रदर्शन भरवून सर्व रोगाची माहिती, रोग होऊच नये म्हणून घ्यावयाची काळजी आणि भारत सरकारचे विविध राष्ट्रीय कार्यक्रम याबद्दल ग्रामीण जनतेला, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेला त्याचं ज्ञान व्हावं म्हणून आम्ही ते असे 25 स्टॉल पण लावून तिथं आम्ही हे जनजागरण करत आहोत. तसेच आज शालेय विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकांना भेटून शालेय विद्यार्थ्यांना पण या शिबिराची माहिती व्हावी, आरोग्यविषयक कार्यक्रम त्यांना पण समजावेत, आरोग्यविषयक साधनं उपकरणाचं त्यांना ज्ञान व्हावं या दृष्टीने आम्ही आज शालेय विद्यार्थी पण या प्रदर्शनामध्ये बोलवलेले आहेत. व्यसनमुक्तीसाठी आम्ही एक तांबारे नावाचे डॉक्टर आहेत, व्यसनमुक्तीपासून मुक्ती भेटावी म्हणून ते पण आपल्याला आज मार्गदर्शन करणार आहेत 19 तारखेला. कीर्तनाच्या माध्यमातून आपला जो सेक्स रेशिओ कमी होत आहे, दर 1000 मुलामागे मुलींचं प्रमाण हे 952 असायला पाहिजे, पण आपल्याकडे ते 905 वगैरे आहे. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मग ह्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आपण कीर्तनाच्या माध्यमातून जनजागरण करत आहोत. मुलगी कशी श्रेष्ठ आहे हे ग्रामीण जनतेला, सुशिक्षित सर्वसामान्य जनतेला पटवून देत आहोत. माझी या क्षणी आपणाला अशी नम्र विनंती आहे, की या शिबिराचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. या शिबिरातून जे ऑपरेटिव्हसाठी पेशंट निवडले जातील त्यांना राणादादांच्या माध्यमातून आपण मुंबईला नेऊन विनामूल्य ऑपरेशन पण करून देणार आहोत. ज्यांना तिकडे जाऊन ऑपरेशन करायचे नाहीत अशांचे ऑपरेशन आपण महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेतून करून देणार आहोत. ज्यांना ते पण घ्यायचं नाही आणि ज्या आमचे उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय आहे अशा ठिकाणी आम्ही सोनोग्राफी, CT scan, electro encephalogram सगळ्या लॅबच्या तपासण्या आणि ऑपरेशन विनामूल्य करून देणार आहोत. Thank you.
आज रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत सुपर स्पेशालिटी भव्य आरोग्य मेळावा 2019 उस्मानाबाद शासकीय रुग्णालय येथे संपन्न होत आहे. याच्यामध्ये विविध प्रकारच्या आजारावरती रुग्णांची सोय केलेली आहे आणि त्यांचे उपचार वगैरे चालू आहेत. पहिल्यांदा प्रथम मी संपूर्ण आरोग्य टीमचं मनपूर्वक स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी आज उस्मानाबादकरांना या आरोग्य महाशिबिरातून एक चांगले संधी दिलेली आहे. आणि ह्याचबरोबर आज रोजी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक श्री गलांडे साहेबांना पण जिल्हा ग्राहक आधार संघटनेमार्फत निवेदन दिलेलं आहे की उस्मानाबादमध्ये ज्याप्रमाणे हे आरोग्य महाशिबिर राबविले जात आहे त्याप्रमाणे वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयही चालू व्हावे अशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे. आम्ही साहेबांना अपेक्षा ठेवतो की साहेबांनी त्यांच्या स्तरावरून वरिष्ठ मुख्यमंत्री साहेब असतील, वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील अथवा इतर कलेक्टर मॅडम असतील त्यांच्याशी चर्चा करून वैद्यकीय महाविद्यालय त्वरित चालू करून उस्मानाबादकरांचेच नव्हे तर उस्मानाबाद जिल्ह्याच्या जे आजूबाजूला जे जिल्हे आहेत तिथलेही रुग्ण इथं उस्मानाबादमध्ये येतील आणि त्यांचेही उपचार चांगल्या पद्धतीने होतील. आणि परत एकदा मी ह्या महा आरोग्य शिबिराबद्दल सर्वांना अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये काल दिनांक 18 जानेवारी आणि आज 19 जानेवारी या 2 दिवसासाठी म्हणजे भव्य स्पेशालिटी आरोग्य मेळावा ठेवण्यात आलेला आहे. आणि या मेळाव्यासाठी माननीय उपसंचालक आणि आमचे जिल्हा शल्यचिकित्सक श्री गलांडे सर यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे आम्हाला मोलाचं, त्याप्रमाणे आम्हाला नियोजनाची जबाबदारी आमच्यावर दिलेली होती. माझ्या जिल्ह्यामधून, आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामधून, माझ्या सर्व तालुक्यामधून माझ्या परिचारिका भगिनी आलेल्या आहेत आणि मला जे मर्जीचे सहकार्य आहेत जिल्हा रुग्णालयाचे स्टुडंट आहेत, अधिपरिचारिका आणि इन्चार्ज आणि जिल्ह्यातील सर्व तालुक्याचे परिचारिका यांनी खूप मोलाचं काम केलेलं आहे आणि मला सहकार्य केलं आहे. आणि त्यात आणखी माझ्या आमच्या अधिसेविका माननीय वासे मॅडम आणि थोरात मॅडम यांचं पण मला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांनी पण मार्गदर्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे नियोजन चालू आहे. जवळजवळ ह्या कॅम्पमध्ये 300च्या वर म्हणजे स्टुडंट परिचारिका आहेत आणि 100च्या जवळ आमच्या परिचारिका आहेत आणि पर्यवेक्षक म्हणून आमचे जे इन्चार्ज आहेत त्या पण जवळ 25 आहेत आणि त्याप्रमाणे नियोजन चालू आहे आणि रुग्णांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही काही अडचण येऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. आणि हे शिबिर जे आहे ते आम्ही चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करू.
आज आणि काल आणि 19 या दोन दिवशी आरोग्य मेळावा स्पेशालिटीचा भरवलेला आहे. तो खूप आहे. आमच्या माननीय मेट्रन मॅडम, शेख मॅडम यांचं सहकार्य फार मोलाचं आहे. त्याचबरोबर रुग्ण कल्याण समिती यांनी आज सर्वांचे अभिनंदन, प्रत्येक स्टॉलवर जाऊन प्रत्येकाचं अभिनंदन केलेलं आहे. कामाचा लोड आहे तरी पण एक स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी हे खूप छान आम्हाला वाटलं आणि हा स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. तर सर्वांचे मी आभार मानते, सर्वांचे अभिनंदन करते आणि आमचे सिव्हिल सर्जन सर, त्याचबरोबर आमचे उपसंचालक लातूर डॉक्टर माले सर यांनी सर्व योगदान फार मोठं दिलेलं आहे. त्याचबरोबर रुग्ण कल्याण समिती यांचेही मी आभार मानते आणि धन्यवाद. माझे दोन शब्द संपले.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत उस्मानाबाद जिल्ह्याच्या ठिकाणी प्राध्यापक रवींद्र गायकवाड खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुपर स्पेशालिटी भव्य आरोग्य शिबिराचं उद्घाटन काल दिनांक 18/1/2019 रोजी या ठिकाणी प्रमुख उपस्थितांच्या मध्ये झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय मुधोळ मुंडे मॅडम होत्या. त्याचप्रमाणे आमदार आणि खासदार यांच्या उपस्थितीमध्ये रुग्ण कल्याण समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी मुधोळ मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये लातूर विभागाचे उप आरोग्य अधिकारी डॉक्टर माले साहेब व या जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजाभाऊ गलांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य अशा आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं. आणि काल आणि आज या दोन ठिकाणी होणाऱ्या या महाशिबिरात उस्मानाबाद जिल्हाभरातील प्रत्येक उपजिल्हा रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी तसेच या ठिकाणी असलेल्या नर्सेस कॉलेजच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. जवळजवळ 70 ते 75 काउंटरवर या ठिकाणी लोकांना लहान ते थोर आबालवृद्ध रुग्णांना या ठिकाणी उपचार आणि तपासणी होत आहे. प्रत्येक विभागात तपासणीसाठी लोहारा, उमरगा, वाशी, भूम, परंडा, कळंब आणि स्थानिक उस्मानाबाद व बार्शी या ठिकाणी तज्ज्ञ असे डॉक्टरांची उपस्थिती आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व काउंटरवर आम्ही रुग्ण कल्याण समितीच्या वतीनं जाऊन स्वागत केलेलं आहे आणि त्यांचा आभार मानलेला आहे. आमच्यासोबत आमच्या सहकारी मित्रांनी त्यात प्रामुख्याने गणेश वाघमारे, मच्छिंद्र चव्हाण साहेब, शेख सलीम, संजय गजधने, अतिक मोमीन व सचिन चौधरी अशा आमच्या सर्व मित्रमंडळींनी सहभाग घेऊन आम्हा या ठिकाणी होत असलेल्या शिबिरात उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांचे, सहकाऱ्यांचे आणि मदत करणाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानलेले आहेत. ही यशस्वी झालेली आरोग्य शिबिर यांना मी परत एकदा रुग्ण कल्याण समितीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.